मला त्रास होतो की माझं सगळं सामान भिजलेलं जाते आणि याच्यापूर्वी माझ्या घरातलं पूर्ण लाकडी फर्निचर हे माझं खराब झालेलं आहे. म्हणजे कुठल्याच प्रकारची वस्तू माझ्या घरात अं,
आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यांनी तुमच्याकडे व्हिजिट केलेली आहे का?
नाही, कोण नाही, कोणच नाहीये बनवेल.
कोणच आलं नाही का? हे दरवर्षीच आहे का?
दरवर्षीच आहे ही
ओके, चालेल. तुमची आता मागणी काय आहे मग सरकारकडे? लवकरात लवकर पण
मागणी आमची काय, आम्हाला द्यावी त्यांनी नुकसान भरपाई. आमचं खूप नुकसान हो- होते, किती वस्तू आमच्या खराब होतात, आमच्या राहण्याचे पण हाल होतात. आम्ही या पावसामध्येच अं, राहतो हे करून आजूबाजूच्या घरात जाऊन.
हो,
तसं सामानाचं पण खूप नुकसान होते.
ते तर दिसते ताई, भरपूर नुकसान झालेलं आहे.
मग आम्ही रात्रभर मी झोपली नाही, तीन वाजल्यापासून जागी आहे. पाणी पा- माझं तीन वाजल्यापासून उपसायला लागलं तर मी झोपलीच नाही. हे ते उचलून उचलून वर ठेवलं, पण तरी पण पाऊस पुढे वाढतच चाललेला आहे.
हा,
आणि पाऊस निघेल तुम्ही बघा ना जरा
बरं, पाणी कुठून निघेल तो बघा मग.
व्यवस्थित करा. समोरची जे गटर लाईन आहे ती चुकीची टाकलेली आहे, कारण उलट आमचा जेव्हा स्टार्टिंगला पाणी येतं तेव्हा उलट पाणी येते, उलट आमच्या घरात घुसतो पाणी, पडणारं पाणी आहे घरी.
असं तुम्ही असं कधी सांगितलेलं का? हे गटर लाईनचा कधी विषय सांगितलेला का? काय प्रॉब्लेम होतो आम्हाला भरतीच्या टायमाला? म्हणजे भरतीच्या टायमाला पाणी घुसतो का?
भरती होते तेव्हा, अतिवृष्टी होते तेव्हाच हा पाणी घुसतो.
हा, हे दरवर्षी झालेलं आहे का?
दरवर्षीचा येतो हा पाऊस.
चालेल चालेल, धन्यवाद ताई.